भरधाव ट्रकने मोटारसायकल स्वारांना चिरडले, दोघांचा मृत्यू. कलगाव टी पॉइंट जवळील घटना. भरधाव वेगात असलेल्या ट्रकने मोटारसायकल स्वारांना अक्षरशः चिरडले. काळजाचा थरकाप उडविणाऱ्या या हृदयद्रावक अपघातात मोटारसायकलवरील दोघे चिरडून ठार झाले. अपघात एवढा भयानक होता की मृतकाच्या रक्तामासाचा चिखल घटनास्थळी साचला होता. कलगाव टी पॉइंटवरील उड्डाणपुलाखाली काल दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. आर्णी धनोडा मार्गे महागावकडे येणाऱ्या ट्रकने क्रमांक टी एस झिरो एक यू ए चौसष्ट शहाऐंशी उड्डाणपुलाखालून येणाऱ्या मोटारसायकलला क्रमांक एम एच एकोणतीस ए जे सातशे एकोणसाठ जोरदार धडक दिली. मोटरसायकल चालक विष्णू मेंढरकर वय चोपन्न वर्ष, राहणार सवना हे जागीच ठार झाले. सोबत असलेला ओंकार मारुती गावंडे वय बावीस वर्ष, राहणार वाकोडी हा गंभीररित्या जखमी झाला. त्याला तातडीने pusad येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मावळली. अपघाताची भीषणता पाहून काळजाचा ठोका चुकत होता. मोटारसायकलस्वार विष्णू मेंढरकर यांचे संपूर्ण आतडे बाहेर आले होते. त्यांच्या रक्तामासाचा चिखल घटनास्थळी साचला होता. अपघात झाल्यानंतर बघ्यांची घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून ओमकार गावंडे यास सवना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने pusad येथील उपजिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले. मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. विष्णू मेंढरकर यांच्या पश्चात पत्नी, विधवा आई, एक मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. तर ओंकार गावंडे याच्या परिवारात आई वडील व लहान भावंडे आहेत. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर कलगाव टी पॉईंट जवळ बायपासवर उड्डाणपुलाचे काम कासव गतीने सुरू आहे. दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडवर कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नाही. योग्य वळण रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले आहे. एका भीषण अपघातात दोन जीव हाकनाक गमवावे लागल्यामुळे सवना व वाकोडी परिसरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत आहे.